बंद करायचं. पानावर जेवायला बसल्यानंतर तोंड बंद केलं आणि हे बंद केलं तर जेवण कसं होईल? बंद करा असा अर्थ त्या वेळेला बंद करा, त्या आत्मरंगात बुडवून राहा. आणि मग जेव्हा तुम्हाला काम करायचं असेल तेव्हा बाहेर येऊन काम करा. आणि जेव्हा खरं सांगायचं म्हणजे हे आत बुडायला होतं ना, तेव्हा आपण जे ठुसूक झाले की बाहेर बघत असतो, काही संबंध नसतो आपला. शेजारच्या घरात फुटं वाजलेलं असतं, आपण लगेच काय झालं आता तुला काही कर्तव्य आहे का तिथे? पण ते मन उडी मारून बाहेरच जात असतं. ते आहे पण आत्मबोधाची आवडी जी केली संसाराची कुरुंडी, ते वाचूनी गोडी येचीची नेणती अनेक. ज्याला आत्मबोधाची आवड लागली, ज्याला म्हणजे कुणाला, मनाला म्हणजे जीवाला आत्मबोधाची आवड आली, त्याला स्वर्ग आणि संसार कुरवंडी करून टाकतो. अहो ते तुम्हाला मोठा फ्लॅट, मोठी गाडी काही नको मला, हा करा, बांधा तुम्ही बंगले, पण लक्षात ठेवायचं काय की मला जर सुख हवं असेल तर त्या बंगल्यात राहून सुख होणार आहे असं नाही, मी आत राहून मला सुख होणार आहे. मग ते आत राहून घे सुख घ्यायचं आहे ते तुम्ही बंगल्यात बसून घ्या, नाहीतर झोपडीत बसून घ्या. त्या आतल्या सुखाला बंगला का झोपडी याच्याशी काही कर्तव्य नाही आहे. का त्या बाहेरच्या गोष्टीवर आतलं सुख अवलंबून नाही आहे. आणि मग ही जी मंडळी आहे त्यांना त्याची गोडी लागली की बाहेर बघण्याजोगच नसतं. आणि मग सावजी काही सहाव्या अध्यायात जे म्हटलंय ना, प्रवृत्तीच्या वृक्षाला निवृत्तीची फळं लागतात. म्हणजे पहिल्यांदा ही साधनेची प्रवृत्ती, दोन्हीत फरक लक्षात घ्या. ही प्रवृत्तीच आहे, पण एक प्रवृत्ती म्हणजे जे आपलं साधनेची धडपड आहे, ही प्रवृत्ती आपल्याला निवृत्तीकडे नेणारी आहे. म्हणजे सत्वगुण आणि सत्वगुणाच्या पलीकडे नेणारी आहे. आणि दुसरी जी प्रवृत्ती आहे ती रजोगुणाची प्रवृत्ती आहे. धंदा आणखीन वाढवावा, आणखीन व्याप करावा, आणखीन व्याप करावा, त्याच्यात निवृत्तीची फळं लागणार नाही. <clears throat> म्हणजे ध्यान नाम करणं, गीता ज्ञानेश्वरी वाचणं ही ही प्रवृत्तीच आहे, पण ही प्रवृत्ती आपल्याला निवृत्तीकडे नेते. आणि ही जी प्रवृत्ती आहे, हे करावं, ते करावं, ते करावं, आणखीन मोठं करावं, आणखीन मोठं करावं असं वाटायला लागलं परमार्थात सुद्धा, सावध, कुठं थांबायचं कळलं पाहिजे.
म्हणून आपल्याला कुणी फरफटत नेत असलं तर साधकांनी सावध पाहिजे. लक्षात आलं? कुठं स्वामी म्हणायचं तसं मी जर ठरवलं असतं तर दुकान लक्ष्मी रोडवर काढलं असतं, पण मी ठरवलं होतं एवढाच व्यवसाय करायचा बस. तसं साधकाने ठरवायचं एवढीच प्रवृत्ती, एवढंच काम करायचं, काय जे असेल ह्याच्या पलीकडे नाही. ह्याच्या पलीकडे कुणी आपल्याला जर नेत असेल, स्तुती करतील, मोठेपणा देतील, सगळं करतील, आपण लक्षात ठेवायचं नाही. आपल्याला त्या मार्गाने जायचं नाही की ज्या योगे आपल्या साधनेत आणि आपल्या अनुसंधानात खंड पडेल. मला स्वामी नेहमी म्हणायचे, काम कर्माची प्रवृत्ती आहे तुमची, पण कर्म इतकंच करा की ज्या योगे साधनेचं अनुसंधान सुटता कामा नये. तसं जरा सुटता असं वाटलं तर मी सांगतो थांबा आता महिनाभर प्रवचन बंद, कुठं जायचं नाही. मग मी काही वेळा त्यांना म्हणायचे असं काय तुम्ही एकदा बंद म्हणता एकदा चालू म्हणता. ते आईला माहिती असतं मुलाला किती जेवायला द्यायचं आणि किती काढून घ्यायचं. त्यामुळे अशा वेळेला आपण त्यांनी बंद म्हटले की बंद. ते म्हणाले करायचे आता करा पुढच्या महिन्यात. म्हटलं काय नाही, मागच्या वेळी तुम्ही बंद म्हणून सांगितलं तर आम्ही सगळं आता बंद करून टाकलं, आता पुन्हा तुम्ही करा म्हणता. आता मी करा म्हटलंय ना, आता करायचं. पण हे ऐकायला सुद्धा आपली तयारी व्हायला लागते. आपल्याला वाटतं एकदा असं काय सांगतात, एकदा असं काय सांगतात, म्हणजे मनातल्या मनात आपण म्हणतो ह्यांचं काही होते बहुतेक. हा, कारण डॉक्टरकडे गेल्यानंतर एक डॉक्टर सांगतात कडत कडत पाणी प्या आणि दुसरे म्हणतात उकळून गार केलेलं प्या. मागच्या वेळी तुम्ही सांगितलं कडत प्या, म्हणून आम्ही ते प्यायला लागलो. आता तुम्ही म्हणतात उकळून गार, अरे तो आजार वेगळा होता, हा आजार वेगळा आहे, त्यावेळेला तेच बरोबर होतं, आता हेच बरोबर आहे. तू फक्त एवढं लक्षात ठेव की जे सांगितलेलं आहे ते तुझ्या कल्याणाचं आहे. सारखीच व्यक्ती जर माझ्याकडे येऊन रोज भेटायला लागली, तुम्ही म्हणा सारखं माझ्याकडे इथं बसून काय करणार, तू घरी बसून साधना कर. मग एक म्हणते तुम्ही सांगितलं घरी बसून साधना कर, चार महिने मी आलेच नाही, असं नाही सांगितलं मी, यायला सांगितलंय मधून म्हणून चार महिने घरी तुम्ही सांगितलंच नाही, घरीच करत बसले झालं, असलं नाही चालायचं. काय कशासाठी काय सांगितलेलं ह्याचा अर्थ सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. परमार्थाचं नेमकं वर्म कळलं पाहिजे. ते वर्म ज्याला कळेल त्याला नेमकं करायचं खूप राहत नाही, किंबहुना करणं हळूहळू शून्यावर येतं. बरं, ज्याला आपण साधना करणं असं म्हणतो ना, ती साधना करणं सुद्धा हळूहळू शून्यावर येते. आणि मग तो जो क्षण घालवतो ना, ती साधनाच असते. बघा मी काय म्हणते ते लक्षात येत आहे का मीरा, मी काय म्हणते ते? पहिल्यांदा आपण नामस्मरण करायचं. काय करायचं? घेतली माळ, एक माळ, दोन माळ, दोन माळ. हे करणं केव्हा बंद होतं? जेव्हा नाम आपोआपच सुरू राहतं. ध्यान करायचं आहे, आता सहज ध्यान लागत आहे, बसला तरी त्या स्थितीत जातो आहे. आता वेगळं ध्यान करायचं आहे. आता एखादा जर म्हणला तसंच माझं होतं ना म्हणून मी आता ध्यान करत नाही, हा आता तुम्ही म्हणता तसंच झालंय माझं, त्यामुळे मी आता ध्यान करायचं सोडून दिलंय. असली फसवाफसवी नाही करायची. लक्षात आलं? ते आपोआप लागतं का करायचं ते आपणच तपासावं स्वतःला, थापाथापी नाही करायचं. पण सहज अवस्था जर येत असेल, आता ज्ञान स्वरूप आनंद शांत पडलेले असायचे, आता त्यांना आपण म्हणणार का की स्वामीजी आपण ध्यान किती वाजता करता असं विचारणार त्यांना? अरे त्या अखंड त्याच स्थितीत आहेत, तुम्ही नाम किती घेता असं विचारणार का त्यांना? अरे नाम सुरूच आहे. म्हणजे जे करायचं आहे असं आपण म्हणतो ते करणं तिथं संपलेलं आहे. आता आता सहज होणं आहे. आपण त्या ओळ्या नुसत्या म्हणतो, पण त्या तो बोले ते स्तवन, तो देखे ते दर्शन, अद्वया मज गमन तो चाले तेची. आता इथून मला देवा देवळात जायचं आहे असं म्हणू नको. तुझं पाऊल जे पडताय ना त्यातच पडताय, तो तिथंच आहे. तू घरातल्या घरात जरी चार फेऱ्या मारलास ना तरी त्याच्यातच फेऱ्या मारतोयस. मासा जसा पाण्यात असतो ना तसं तू त्याच्यातच आहेस. पाण्याच्या बाहेर काढला आणि तुला आत सोडायचं असं नाहीये, त्यातच आहेस तू. हा बोध ठसवत जायला पाहिजे हळू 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 हळू. आता हा बोध ठसवायला काय मोठा समारंभ करायचा आहे सांगा ना? काय डोंगर चढायचा आहे? काय करायचं आहे? उलट तुम्ही जितके बाहेर व्याप कराल तितकं अनुसंधान सुटतं. पण नको त्या गोष्टी. जसं साधं जेवण जेवायचं असेल रोजचं ठरलेलं तर डोक्याला ताप नसतो. पण आता उद्या नवीन काय करायचं, नाश्त्याला काय करायचं, दुपार झालं डोक्याला व्याप आला. मला कोणतरी परवा म्हणलं रोज रोज ताई तेच तेच जेवतात, त्यांना कंटाळा येत नाही का, असं माझ्या कानावर आलं होतं काल. पण तेच तेच आपण घेत असलो ना त्याचं चिंतन करावं लागत नाही. काही ठराविक वेळा ती खीर खीर, दुपारी ते काय पोळी काय असेल ती तेवढं ते आपोआप होतं, त्याचं चिंतन राहत नाही मग की आज काय करायचं उद्या काय. मला तर वाटतं स्वरूपानंद रोजच पडवळाची भाजी, म्हणजे रोज भाजी काय करायची हा जो आम्हाला प्रश्न पडतो तो देखील नव्हता. ठराविक तांदूळ शिजवायचे, पडवळाची भाजी झाले ठीक आहे, त्याच्यात घालायचे काही नाही, खायचं संपलं. रात्री झोपताना दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये काही विचार करायचं कारण नाही, ठराविक वेळ ते झालं घेतलं, समजलं.
म्हणजे त्या जेवण हा जो प्रकार आहे ह्याच्यात काही मोठा समारंभ करायचा नाही आहे काही. मग सबंध दिवस तुमचं जे आहे ते कुठेही तुझं डिस्ट्रॅक्शन म्हणतो ते, की मूळ अनुसंधानातून सुटणं ज्याला म्हणतो ते सुटतच नाही मग. आणि हा सगळा व्याप संपला म्हणजे मग ज्या योगे मनाला व्यग्रता येईल, तुझं माझं कॉम्पिटेटिव्ह सेन्स, माझ्यापेक्षा तो का त्याच्यापेक्षा मी, सगळं संपलं इथे. मग आता मनाला व्याप कसा आला? भूतकाळाची आठवण करायची नाही, भविष्यकाळाची चिंता करायची नाही, दोन मोठ्या गोष्टी गेल्या. वर्तमान काळात आत्ता जे काय समोर आलंय ते करायचंय, संपलं. किती सोपं आहे. आहे तरी परमसुगम, परिजनाशी झाला दुर्गम, का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. म्हणून संत आपल्याला पाहिजेत. आणि संत पाहिजेत म्हणजे नुसतं जाऊन त्यांच्या पायावर डोकं आपटायचं, हा, यांनी काही होणार नाही. त्या बारीक सारीक गोष्टीतून ते काय बोलत असतात, काय सांगत असतात, ते काय वागत असतात हे लक्षात घ्यायला पाहिजे. जसं काल एक मी विषय सांगितला, ह्याच्यावर घेतलाय का नाही बघ मला माहिती नाही आहे, सांगितलं मी या लोकांना की स्वामींच्या आजारीपणात सुद्धा किंवा जेव्हा उत्तम एखादा उत्तम साधक किंवा संत आजारी असतो का नाही, तेव्हा आपण त्यांच्याकडे जातो आणि त्यांची करमणूक करायचा प्रयत्न करतो. किती हास्यास्पद आहे ही गोष्ट. आणि तसं करत असत ते मला आठवत आहे, मी सगळ्या स्वामींच्या हॉस्पिटलमधलं बघ, स्वामी तुम्हाला अभंग म्हणून दाखवू का, आम्ही तुम्हाला हे वाचून दाखवू का? अरे ते जे तुमच्याशी बोलत असतात त्या वेळात त्यांना तुम्हाला काही सांगायचं असतं, लक्षात आलं का? त्यांची करमणूक करायला कोणी नको असतं, त्यांना वाचून दाखवायची गरज नसते, गाऊन दाखवायची गरज नसते, काही नसते. ते तेवढ्या वेळामध्ये तुम्हाला काय देता येईल हा प्रयत्न ते करत असतात. आणि आपण त्यांना सांगत असतो, स्वामी बोलू नका त्रास होईल. सत्संगाच्या वेळेस स्वामी थांबायचे, स्वामी तुम्हाला त्रास होईल. अरे ते स्वामींना वर्ण येत आहे, तुम्ही गप मुकाट्याने ऐका काय जे सांगतायत ते. पण हेही कळत नाही. मी बघितलं चांगल्या चांगल्या साधकांना सुद्धा हे स्वामी बोलू नका त्रास होईल, स्वामी हे करू नका, किंवा ते बोलत असायचे आणि कुणी त्यांचा पाय चेप, कुणी त्यांचा हात चेप. ते म्हणायचे मी काय सांगतोय ते ऐका, माझे हात पाय चेपू नका. म्हणजे पुन्हा तुम्ही देहावर, म्हणजे आपणही देहावर, त्यांनाही देहावर आणायचं. ते बोलतायत ना ते ऐका, कान देऊन ऐका, त्यातलं प्रत्येक वाक्य प्रत्येक शब्द अंतःकरणात साठवा, तो आठवा. आणि मला माझ्या परमभाग्याने त्या हॉस्पिटलमधलं सुद्धा सगळं त्यांचं बोलणं मी सारख्या कॅसेट ऐकत असते. आणि आता माझ्या लक्षात येतं की त्यांना काय हवं होतं आणि आम्ही काय करत असतो. म्हणून संत देखील आपल्याला कळतच नाहीत.
त्यांची प्रत्येक गोष्ट काय बोधावर जाऊन असते, काय पातळीवर ते करत असतात, हे आपल्याला काही समजत नाही. ते समजण्यासाठी त्यांच्या पातळीवर म्हणत नाही, ते फार मोठं धाडस आहे, पण कुठंतरी त्यांच्या बोधाशी आपण जसे समरस व्हायला लागतो, थोडा थोडा त्याचा अनुभव घ्यायला लागतो. मी स्वामींना सुद्धा एखादा वेळ म्हणायची, स्वामी तुम्हाला ज्ञानेश्वरीच्या ओव्यांची अशी कॅसेट आहे ती आणून ठेवू का? अरे ते त्या आपल्या अवस्थेत आहे, त्यांना ज्ञानेश्वरीच्या ओव्यांची तरी काय गरज आहे? ओव्यांची गरज ज्याला आहे त्याच्या पलीकडे ते आहे. स्वरूपानंद त्या स्थितीत पडले असताना आम्ही त्यांना म्हणणार का जाऊन, स्वामी तुमच्या करमणुकीसाठी अभंग लावू का? किती हास्यास्पद आहे. पण असं आपण करत असतो हे सांगते. ते वास्तविक आपल्या स्थितीतच अत्यंत आनंदात असतात. ते आजारीपणात देखील, कारण ते आजारीपण देहाला लागलेलं असतं, त्यांना नसतं. म्हणजे न कळत देह विव्हळत असला, कणत असला तरी तो देह कणत असतो, ते नाही. लक्षात आलं? इतकं त्या देहापासून ते डिटॅच असतात. ते आपल्याशी बोलतात, चालतात, वागतात कशासाठी? आपल्याला काही त्याच्यातून थोडा वेळ सुद्धा आला कुणी, काय दोन वाक्य मिळाली, बाबा तुला घे, तू कर आणि तू पुढं जा, हे सांगण्यासाठी करत असतात. पण आता सगळ्या मी जेव्हा शांतपणे पडते, विचार करते, स्वामींची अवस्था, ते बोलणं, हे सगळं जेव्हा मी बघते तेव्हा मला हे सगळं लक्षात येतं की स्वामींच्या आसपास जवळपास, म्हणजे ते एव्हरेस्टवर असेल तर आम्ही standing at the foot boys gazing at the sky असे आम्ही असतो तिथे. ते शेवटी आमच्याकडे काय म्हणायचं, करुणेनं म्हणा, काय काय करावं बाबा याला असं वाटत असेल. त्यांच्या कपाळाला हात लावत असतील ते आणि म्हणत असतील काय समजवावं यांना, काय अवस्था असते ती, असं वाटत असेल त्यांना. पण असे सगळ्या संतांच्या ठिकाणी असंच होतं की त्यांच्या वाट्याला जी मंडळी येतात कोणी त्यांना ओळखू शकत नाही, त्यांची स्थिती लक्षात येत नाही. आणि मला तर नेहमी वाटतं शेवटी ते कंटाळून निघून जातात. पण सांगायचं ते सांगितलं, पण ग्रहणच जर लोकांना होत नाही. संतांची सेवा म्हटले की त्यांचे पाय दाबू का डोकं दाबू का त्यांना आणखी हे खायला करून देऊ का ते खायला करून दे रे, अरे ते सगळं गौण आहे बाबा, ते आवश्यक जे आहे तेवढं ते घेतील काय जे हवं असेल. पण त्यांच्या मनात काय हवं आहे तर त्यांनी सांगितलेलं तुम्ही ग्रहण करायला हवं आणि तसं तुमच्या कृतीत दिसायला हवं. परवा कोणतरी मला म्हणलं, सहज बोलताना म्हणले की स्वामीजींच्या परिवारातलंच एक होते, ते आले होते घरी, म्हणजे स्वामींनी इतकं सगळ्यांचं कौतुक केलं केलं पण कुणाच्या वागण्यात तर काही दिसत नाही. म्हटलं थांबा, बोलू नका असं काही. <laughs> स्वामी जे कौतुक करतात संत, ह्याचा अर्थ तुला काहीच धड देत नाही दगड्या म्हटलं तर तो येणारच नाही पुन्हा. त्यापेक्षा माझ्या राजा, माझ्या सोन्या, हा बा काय छान सांगितलं असं ते म्हणत असतात. पण ते वर्ष झालं तरी ती स्थिती, पाच वर्ष झाली तरी ती स्थिती, वीस वर्ष झाली तरी पुन्हा बाळ्या आपल्या श्री गणेशच काढतोय. आता त्यांनी काय करावं बरं? म्हणून आपल्याकडे जे म्हटलंय ना की मोठ्या मोठ्या संतांना सुद्धा एखादा शिष्य असा मिळतो. समर्थांना कल्याण मिळालं, बाकी होते पुष्कळ, यांना विवेकानंद मिळाले, बरोबर आहे. असं स्वरूपानंदांना माधवनाथ मिळाले, असं क्वचित असतं. तसं काल एक विचार बोलण्यातून ऐकण्यात आला होता, तो जरा उलगडून घे थोडंसं, विषय संपत आलेला आहे. की स्वामी माधवनाथांच्या बद्दल बोलताना एक विचार आला होता असा की ते शास्त्र प्रचितीवरून एकदम आत्मप्रचितीला गेले, असा एक काल बोलण्यात आला होता. गुरुप्रचिती सोडून ते पक्क लक्षात ठेवावं की गुरुप्रचितीखेरीज आत्मप्रचिती कदापि कुणाला येणार नाही. लक्षात आलं? म्हणजे आपण सहज बोलून जातो, सर्वसाधारण लोकांना ते लक्षात येत नाही, पण ते चुकीचं विधान होतं. कारण स्वामीजींनी स्पष्ट म्हटलंय की मला जर स्वरूपानंद भेटले नसते तर मला पुन्हा किती जन्म जावे लागले असते. कारण ती जी सद्गुरूंनी द्यायची गोष्ट आहे ती तुम्ही कितीही जरी शास्त्राचा अभ्यास केलात तरी ती मिळणार नाही, ती त्यांच्याकडूनच ती मिळत असते. म्हणून आत्मप्रचिती येण्यासाठी गुरुप्रचिती ही अत्यंत आवश्यक आहे. कोणताही संत पुरुष असा झाला नाही, ज्ञानी पुरुष, की सद्गुरूंशिवाय मी झालो असं कदापि होत नाही. त्यामुळे बारीक बारीक वाटणाऱ्या ह्या गोष्टी असतात, पण मी सांगितलं ना, आपण इथं पक्क्या विचार करावा. आणि हे का समजून घ्यावी की जर आपल्याला कुठं ऐकायची वेळ आली तर आपल्याला ताबडतोब हे लक्षात आलं पाहिजे की हे बरोबर नाही, असं ते नाही, हे आपल्याला एवढं कळलं पाहिजे की हे असं नाही, हे असं आहे, ग्रंथात हे असं नाही, हे असं सांगितलेलं आहे, असं आपल्याला लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर आणखीन एक तिथं विचार होता की पाठमोरी दिठी पारखोनिया, तर पाठमोरी म्हणजे आत येऊन बघायचं नाहीये, जी दृष्टी आपली बाहेर आहे ती दृष्टी पाठमोरी करून आत बघायचं आहे. लक्षात आलं? काही काही शब्द जे असतात ना ते बरोबर लक्षात आलं पाहिजे. आपली दृष्टी पुढं आहे आणि ध्यानामध्ये आपल्याला ती दृष्टी पाठमोरी करायची आणि आत बघायचे, बरं का. त्या ओवीचा अर्थ लिहिताना तसा लक्षात घ्या की ती पाठमोरी दृष्टी म्हणजे मन बहिर्मुखच आहे, अंतर्मुख केलं आणि तिथं जे बघायचं ते स्वरूपाला बघायचं.
तेव्हा काय काय जे महत्त्वाचे मुद्दे वाटले ते आता सांगितले. बोला, आणखी कोणाचा काही प्रश्न असेल तर, नाही तर मग पुरे करायचं.
ताई, तुम्ही काय पाच गोष्टी सांगणार, पाच मुद्दे सांगणार म्हणत होता.
हा, कुठला आता पाच मुद्दे?
मगाशी ते विनयाबाईंनी लिहून घेतलंय ते काल.
ते झालं ना,
नाही नाही ते नाही, संदर्भ देताना तुम्ही मगाशी म्हणालात काल ज्या बाई आल्या होत्या त्यांना चार पाच वाक्य सांगितले मी.
अभिमान सांगितला आणि अहंकार सांगितला. हा, ते आहेत ना, ते सगळे पाहिजेतोय तुम्हाला. थांबा आता आठवते. <clears throat> दहा पाचच वाक्य लक्षात ठेवायची असली तर काय आहे, ज्याला बुद्धीचं ग्रहण हळूहळू म्हणजे तिला हळूहळू सांग म्हणते तो बरोबर ते. त्यानंतर दुसरं काय सांगितलं असेल, म्हणजे हा काय सांगितलं असेल आठवत?
कोणाचंही ऋण घेऊ नये.
हा, ते तर बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी तर पुष्कळ आहेत की कोणाचं घेऊ नये ते काल सांगितलं होतं. अपेक्षा कोणाकडनं ठेवू नये, अपेक्षा घेऊ नये, ऋण घेऊ नये, सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना या मनाच्या पातळीवर शांत करण्यासाठी आहेत. हा, मन शांत करण्यासाठी ज्याला अंडरस्टँडिंग म्हणतो त्या अंडरस्टँडिंगसाठी या सगळ्या बाकीच्या गोष्टी आहेत. हा असा का वागला, तो तसा का वागला, तो तसाच वागणार आहे. लक्षात आलं? तो तसाच वागणार आहे हे गृहीत धरून तुम्हाला त्याला ॲक्सेप्ट करायचं आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट जी घडलेली असते त्याच्यावर आपलं विचार जे सुरू होतात ते विचार करायचे नाही. त्यामुळे अंडरस्टँडिंग जसं जसं वाढेल तसं तसं आपलं मन शांत ठेवायला मदत होते. त्याच्या जोडीने मी सांगितलं त्यांना की आपलं काम हे करायचंच आहे, उत्तम प्रकाराने करायचं आहे, फक्त ते मी केलं असं म्हणायचं नाही आहे. लक्षात आलं? त्यामुळे दिवसभराच्या सगळ्या आपल्या ड्युटी सगळ्या उत्तम करायच्या, पण सारखा हा बोट ठेवायचा, तो ह्या देहाकडून करून घेतोय, मी त्याचा करता नाही. आलं मनात मनात लगेच मी करता नाही म्हटलं तर अपेक्षाही नाही. म्हणजे अशा एक पाच सात त्याच्यातल्या नेमक्या कल्पना जर डोक्यात ठेवल्या तर आपल्याला काही त्रास होणार नाही. म्हणजे खा आता जे सांगितलं ते आधिभूत, आधिदैव, आधियज्ञ, खरं, अक्षर वगैरे सगळं गीता ज्ञानेश्वरीच्या अंगाने आपण अभ्यास करतो. कर्मयोग आहे का कर्मसन्यास आहे वगैरे वगैरे. पण इतकं सगळं आपल्याला जर करायचं नसेल तर जसं समर्थांची मी एकच ओळी सांगितले ना, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, बस एवढं लक्षात राहिलं का पुरे, आत्मबुद्धी करा म्हणजे झालं. आता आत्मबुद्धी कशी करायची हे कळण्यासाठी सगळं काही हे बाकीच्या गोष्टी आहेत. पण या बाकीच्या गोष्टीमध्ये सुद्धा अंडरस्टँडिंग जर सगळ्या गोष्टीचं आलं, ते जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत तीन तीन तास ध्यानाला बसून देखील काही उपयोग होत नाही. कारण ध्यानातून खाली आला की पुन्हा त्याचं ह्याच्यावर चिडणं, त्याच्यावर रागावणं, काही खाणं, कुठेही बसणं, कसंही चालणं, हे जर चालू असेल, आणि तेही आम्ही म्हणायचं स्वामींना, तीन तीन तास ध्यानाला बसतात आणि यांच्या वागण्यावर वा निर्बंध नाही, खाण्यापिण्यावर नाही, कशावर नाही, काय त्या ध्यानाचा उपयोग आहे? तर ते भगवंतांनी म्हटलेलं आहे, ज्ञानेश्वरांनी जरी म्हटलंय, जो रसनेंद्रियाचा अंकिला जीवेसिने विकिला तो का कसा म्हणावा इथं योगाला? ज्याच्या इंद्रिय ताब्यात नाही तो योगी कसला आलाय? सहजच म्हणजे ते ताब्यात ठेवायची असं नाही, ती सहजच ताब्यात राहतात.
इतका तो आत रंगला की चला आता अगदी भजी करून खाऊया असं काही त्याला वाटत नाही. बरं समजा आलं एखादं समोर, आता सारखंच समोर यायला लागलं ते विचार करायला लागेल. हा, पण समजा चुकून एखादी वस्तू आली असली समोर तर ते तो खात असला तरी तो त्याच्यात नसतो. बघा मी म्हणते लक्षात येते का बघा, ते तो खातही असेल परंतु त्यात नसतो तो. असं जर आपल्याला जम, अहो तशीच आमची स्थिती आहे म्हणून आम्ही सकाळी चकली खातो, दुपारी लाडू खातो, संध्याकाळी आणखी काय, हे असलं काही करू नका बरं का. त्याचा अर्थ असा की एखाद वेळ आलेलं असलं तरी ते लगेच अगदी आम्ही याला स्पर्श करत नाही वगैरे असलं काही म्हणू नका. ठीक आहे, थोडासा तुकडा तोंडात ठेवला, पण तो इतका रंगलेला असतो आणखी त्या त्याच्यात नाही, ज्याला खरांड आहे, आत्मसुख ज्याला नाही आहे ना तो त्या विषयात रमतो. आणि जो आत्मसुखात रमला असेल तर त्या जेवलो का नाही बुवा, कोणी जर विचारलं जेवण झालं का, तर बा जेवलो का नाही बा, बघा बरं जेवलोय का, कल्पना नाही, म्हणजे मला लक्षात नाही मी जेवलोय का. असं जर होत असेल तर मग हे खायचं का ते खायचं, विषय आपोआपच सुटतात. म्हणजे सगळं आपोआप व्हायला पाहिजे. लक्षात येत आहे का मी आता काय म्हणते, ती ही जी निवृत्ती आहे ना आपोआप यायला पाहिजे. नाही तर आता चातुर्मास आला की गहू सोडायचा आणि मग नंतर तांदूळ सोडायचा आणि मग ते काय हे सोडायचं, काशीला जाऊन बेसनाचा लाडू सोडायचा. पण बेसनाचा लाडू सोडला की सारखा समोर, तर सोडलाय तिकडं म्हणून, असलं काही उपयोगी नाही. तो आपल्या ह्याच्यात इतका मस्त रंगलेला असतो. गीता ज्ञानेश्वरीत रंगलाय, नामात रंगलाय, ह्याच्यात रंगलाय. आता समजा ह्या विषयी आपण बोलत असलो, मग त्या देहाला काय होतंय का नाही आपल्या लक्षात नसतं. ते सगळं झालं म्हणजे मग देहाला विचारायचं, काय बाबा तुला आता आता झोपा, आडवं झोपा, आता दमलेत ना, आता झोपा. पण त्या वेळेला, आणि म्हणून तुकोबा जे म्हणायचे ना, काय जे आहे ना कीर्तनाचे रे देह ब्रह्मरूप होतो, ब्रह्मरूप काया होतसे कीर्तनी, हे जे आहे ना खरं आहे. ते जेव्हा तो काय आत्मचर्चा करत असेल ना किंवा भजन करत असेल ना, तेव्हा देह नसतोच त्या ठिकाणी, ब्रह्मरूपच झालेला असतो, कणन कण कणन कण जो आलेला असतो. मग त्या देहाला विचारून त्याला काय हवं नको ते झाल्यावरती. गोंदवलेकर महाराजांची गोष्ट आहे ना, दमा झालेला असला तरी सुद्धा ते कुणी आहे काय रे रे रिकण करतोयस हो बाजूला, ते सगळं ते बांधून दोन तास तीन तास कीर्तन केलं, मग बसले पुन्हा फासफूस फासफूस करीत. त्यावेळेला ओव्हरकम करणं म्हणतात ना, तसं त्यावेळेस सगळ्या गोष्टी हा फार खाली घालायच्या ना पाण्यावर तरंगायचं. पोहायला येतं ना त्यांनी समजावं, सगळं खाली गेलेलं आहे आणि हा आपला पाण्यावर शांतपणे तरंगतोय. किंवा त्याला जसं म्हणतात कमळ जसं चिखलातून वर येऊन डोलत असतं पाण्यावर, असं आनंदात मस्त बसायचं. पुरे ना आता बंद कर. मी यायचं नाही बोलायचं नाही असं ठरवलं होतं खरं म्हणजे, पण इकडे मीनाताई आली, मग ज्ञानी आपले ज्ञान बोलावेसे वाटे. तसं कुणाला म्हणजे बाकीचं नाही कळतंय, पण जरा एक जरी श्रोता असला ना जरा त्याच्यातलं कळणारा, काय चुकलं माकलं असेल तर ती दुरुस्त करेल. पुन्हा एकदा पुन्हा येशील तेव्हा जर का माझ्यात काय चुकलं बिकलं असेल तर सांग त्याच्यातलं. पण ती दिसली मला बाहेर, तेव्हा म्हटलं आणखीन जरा बोलावं. बोला आता शेवट काय.
जय जय
हा.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमहंस
परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सर्व संतन की जय.
सर्व संतन की जय.
जय जय रघुवीर समर्थ.